नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. काबूलमधून भारतीय मायदेशी जे अडकले होते ते भारतामध्ये परतलेले आहेत. आता काबूलमध्ये जे भारतीय लोक होते त्यांनी तालिबाननी कब्जा मिळवलेल्या अफगाणिस्तानमध्ये अननोदी कायम असून मंगळवारी काबूल दूतावासातील कर्मचाऱ्यांना मायदेशी आणलेले आहे. आता अफगाणिस्तानातील उर्वरित जे भारतीय आहेत त्यांना नागरिकांना सुखरूप परत आणण्याचं लक्ष देखील आपले जे परराष्ट्र मंत्री आहेत म्हणजे मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स यांच्याकडून स्पष्ट झालेलं आपल्याला दिसतंय. आणि याच्यावर तालिबाननी पण भाष्य केले, जी भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे अफगाणिस्तानमध्ये, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की तब्बल 20 वर्षाच्या संघर्षानंतर अफगाणिस्तान मुक्त झाली आहे अशी जाहीर करत तालिबानने महिलांच्या सन्मानासाठी कटिबद्ध असल्याचा दावा केलाय. अफगाणिस्तानवर कब्जा केल्यावर पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये तालिबानचे जबीहुल्ला मुजाहिदी यांनी हे चित्र स्पष्ट केलेलं आहे. कारण की भीतीचं वातावरण निर्माण झालं असून विमानतळावर जी घटना होत आहे त्याच्यावर त्या घटनेला अनुसरून यांनी प्रतिपादन केलेलं आपल्याला दिसतंय. मॉल पुन्हा बंद, शॉपिंग सेंटर संघटनेचा निर्णय, कर्मचाऱ्याच्या लसी अटीमुळे अडचण. राज्य सरकारने राज्यभरातील मॉल सुरू ठेवण्याला परवानगी देऊन एक दिवसही उलटत नाही तोच मॉल बंद ठेवण्याचा निर्णय शॉपिंग सेंटर संघटनेने जाहीर केलाय. कारण की मॉलमध्ये काम करणाऱ्या कर्मचारीच्या लशीच्या दोन्ही मात्रा घेतलेल्या असाव्यात अशी अट घातल्यामुळे बहुतांशी कर्मचाऱ्याच्या लसीकरण झाले नसल्यामुळे मॉल सुरू करणे शक्य नाही असं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. पर्यटन विकासातून अर्थव्यवस्थेला चालना. महाराष्ट्रातील जंगल, पुरातन गडकिल्ले, गुफा, मंदिरे, समुद्रकिनारे, वन्यजीव आदी वैविध्यपूर्ण पर्यटन जी स्थळं आहेत ते जगभर पोहोचवण्यासाठी पर्यटन विभागाने विविध कार्यक्रम हाती घेतलेले आहेत. यातून राज्याचा पर्यटन विकास तर होईलच ऑब्व्हियसली, आणि त्याच्यातून काय होईल की एम्प्लॉयमेंट जनरेशन पण होईल आणि इकॉनॉमिक ग्रोथ होण्यासाठी म्हणजेच अर्थव्यवस्थेच्या विकासाला चालना भेटण्यासाठी मदत होईल असं प्रतिपादन आपल्या मुख्यमंत्री ठाकरे यांनी केलेलं आहे. त्याच्यात अनुसरणी त्यांनी MTDC हे सामंजस्य करार चालू केलेला आहे. आता हे MTDC काय करार आहे तर पर्यटन स्थळाच्या तपशीलवार माहितीसह नवीन संकेतस्थळ इथे सुरू करणार आहे. तसेच सिंहगड येथील MTDCच्या पर्यटक निवासाचे नूतनीकरण देखील करणार आहे. गणपतीपुळे येथे बोट क्लब देखील सुरू करण्याचा प्रस्ताव याच्यामध्ये मांडलेला आपल्याला दिसतोय. अफगाणिस्तान नागरिकासाठी भारताची आपत्कालीन ई व्हिसा योजना. अफगाणिस्तान तालिबानने सत्ता हस्तगीत केल्याच्या पार्श्वभूमीवर जे अफगाणी नागरिक भारतात येऊ इच्छित असतील त्यांना आपत्कालीन ई व्हिसा जारी करण्याचं जाहीर केलंय. अफगाणिस्तानचे कुठल्याही धर्माचे नागरिक ई आपत्कालीन व्हिसासाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. त्या अर्जावर नवी दिल्ली येथे प्रक्रिया केली जाईल. तालिबान सत्ता हस्तगत केल्यानंतर 2 दिवसांनी भारताने ही घोषणा केली आहे.
गृह कामकाज खात्याने अफगाणिस्तानातील सध्याची परिस्थिती पाहून इलेक्ट्रॉनिक व्हिसा चालू केलाय. त्यांना ई इमर्जन्सी व्हिसा असं संबोधण्यात येतं. हे ऑनलाईन अर्ज येतील, तातडीने प्रक्रिया होतील आणि नागरिकांना भारतात येण्यास परवानगी दिली जाईल असं देखील गृह मंत्रालयाने सांगितलेलं आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की घटस्फोटाआधी लिव्ह इन संबंधाला संरक्षण नाही असं जजमेंट आलेलं आहे पंजाब आणि हरियाणाचं हायकोर्टचं, की विवाह बंधनात न अडकता एकामेकासोबत राहणाऱ्या जोडप्यांना विवाहित व्यक्तीसोबत अधिकार आहे. म्हणजे लिव्ह इन रिलेशन तर लिगल आहे, परंतु तुमचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे आणि घटस्फोट झालेला नाहीये, तरी पण तुम्ही लिव्ह इन रिलेशन मध्ये राहत असेल तर ते बेकायदा असल्याचं मत या उच्च न्यायालयाने दर्शवलं आहे. नेक्स्ट आपले जे संपादकीय पेज आहे त्याच्यामध्ये इंधन कराची जबाबदारी ही केंद्राचीच. आता ही इंधन किमती ज्या आहेत ह्या नियंत्रणमुक्त झाल्यामुळं राज्याच्या करामध्ये आजची दरवाढ होते असा दावा केंद्रातील सत्ताधाऱ्याच्या वतीने होत असला तरी वस्तुस्थिती तशी नाहीये की इंधनावर केंद्राने लादलेला कर उपकराचा वाटा राज्यास मिळत नाही. तसेच केंद्राने 4 रुपये कमी केल्यास राज्याला एकही आपसूक कमी होईल, 1 रुपया आपसूक कमी होईल असं सांगण्यात येत आहे. आता आपण माहिती आहे की देशामध्ये पेट्रोल डिझेलच्या ज्या वाढत्या किमती आहेत त्याच्यावरून जे राजकारण चालू आहे की अगोदरच्या ज्या सरकारने हे ज्या किमती केलेल्या आहेत त्या मार्केट ओरिएंटेड केलेल्या आहेत. मार्केट ओरिएंटेड म्हणजे मार्केटच्या जशा किमती ऑइलच्या प्राइजेस कमी जास्त होत राहतील तशा पद्धतीनेच तो इम्पॅक्ट आपल्याकडे पडेल आणि त्याच्यावरच केंद्राचा कर काय, राज्याचा कर काय असे विविध मुद्दे याच्यातून उमटत आहेत. आता देशामध्ये पेट्रोल, डिझेल, घरगुती गॅसचा गॅस सगळ्याच इंधनाचे दर प्रचंड वेगाने वाढत असल्यामुळे इंधन दरवाढीची कारणे समजून घेऊन ती आटोक्यात आणण्यासाठी सगळीकडून एक गांभीर्याने प्रयत्न करत आहेत. आणि आजच्या इंधन दरवाढीचे मूळ जे आहे ते 2010 मधील इंधन किमती नियंत्रण मुक्तीचा निर्णय आहे आणि 2007 मध्ये तेलचे जे बॉन्ड होते, तेल रोख्यामध्ये आहे, ती केंद्र आणि राज्य सरकारच्या करामुळे ही दरवाढ झाली अशी चर्चा गरजेचं आहे. पण 2014 मध्ये भाजपने देखील इंधन वाढीसाठी तत्कालीन सपुआ जे सरकार आहे त्याला जबाबदार धरले. तोच भाजप आज इंधन किमती नियंत्रण मुक्त असल्याचं, दरवाढ होत असल्याचं सांगत आहे आणि एक प्रकारे जबाबदारी झटकत आहे असा मुद्दा लेखकांनी मांडला आहे. इंधन किमती नियंत्रण मुक्त करण्याच्या निर्णयाची पार्श्वभूमी पाहणं गरजेचं आहे की कच्च्या तेलाच्या किमतीच्या ग्राहकाला फटका बसू नये यासाठी केंद्र सरकारने इंधन किमती नियंत्रित करत असे, पेट्रोलियम कंपन्यांना सबसिडी देऊन त्यांना तोटा भरून काढत असे. त्यामुळे सरकारने आर्थिक भार प्रचंड वाढत होता. त्याबरोबरच कच्च्या तेलाच्या वाढत्या आयातीमुळे परकीय जी व्यापाराची जी आपलं करंट अकाउंट डेफिसिट आहे ती तूट वाढत होती. त्यामुळे रुपयाची घसरण होऊन कच्चे तेल महाग होत होते. त्यामुळे ही जी नियंत्रण मुक्त केली तेलाची किंमत, त्याचं रिझनिंग ते दिलेलं आहे. परंतु सार्वजनिक तेल कंपन्यांनी आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी पेट्रोलची किंमत नियंत्रणमुक्त करण्याचा धाडसी निर्णय घेतला.
पुढे सत्तेतर तो भाजप सरकारने पण चालवला, परंतु आपण बघू शकतो की तेल रोख्यापोटी वर्षाला 30,000 कोटी रुपयाची परतफेड करावी लागते असे भाजपकडून सांगण्यात येत आहे. पण 2005 ते 2010 मध्ये 1.44 लाख कोटी किमतीच्या तेल रोख्यापैकी 10,000 कोटीची परतफेड जी आहे ती 2014 पूर्वीच झालेली आहे असा देखील डेटा येतो. आणि जे पण राजकारण केलं जाते की हे ज्या किमती मेन कशामुळे वाढत आहेत आणि जरी तेलाचे भाव स्वस्त जरी झाले तरी ते ग्राहकापर्यंत पोहोचत नाहीयेत, कारण की आपल्या बघितलं जातं की आपण कितीतरी रिफायनिंग स्टोरेज आपल्याकडे आहेत तरी पण ते तेलाच्या ज्या किमती आहेत स्वस्त झाल्यानंतर त्या आपल्याकडे ग्राहकाकडे पोहोचत नाहीयेत. आता याच्यामध्ये इंधनावर केंद्र सरकार कर आकारते, त्या करापैकी 42% जर राज्याचा वाटा आहे त्याच्यामध्ये 13 रुपये असल्याचा युक्तिवाद चुकीचा आहे, कारण केंद्र सरकार पेट्रोलवर आकारत असलेले 32.9 रुपये करामुळे शुल्क उत्पादन 1.40 रुपये असं त्यांनी सांगितलं की केंद्राचं डिस्ट्रीब्युशन आणि राज्याचं डिस्ट्रीब्युशन कशा पद्धतीने आहे आणि तरीही केंद्राचे जरी टॅक्सेस कमी केले तरी जो भार आहे तो कशा पद्धतीने सगळ्यांवर कसा पडत आहे हे एक प्रकारे चर्चा केलेली आपल्याला दिसते. आता बघा नेक्स्ट आहे की राजद्रोह कायद्याचा पुनर्विचार, जे आपलं सेडिशन ऍक्ट आहे त्या सिडिशनवर एक प्रकारे चर्चा आहे की सिडिशन जो ऍक्ट आहे त्याला एक कुठेतरी त्याच्यावर अमेंडमेंट करण्याचा विचारात आहे. मुळात ज्या देशाने भारतात राजद्रोहाची तरतूद लादली त्या इंग्लंडने 189 वर्षापूर्वी हा गुन्हा अदखलपात्र नव्हता. संपूर्ण भारतात आणीबाणी घोषित करणाऱ्या इंदिरा गांधीच्या काळात देखील हा गुन्हा अदखलपात्र झाला. त्याचा फायदा आजगायत सत्ताधारी घेऊ लागले आहेत. म्हणजे जो राजद्रोहाचा जो कायदा आहे, स्वातंत्र्यानंतर आज 74 वर्ष जरी उलटले असती तरी राजद्रोहाच्या कायद्याबद्दल पुनर्विचार करण्याची आता नक्कीच वेळ आली आहे. कायद्यातील जी तरतूद आहे की खरं तर राजद्रोह विषयाची जनमानसात देशद्रोह म्हणून ओळखली जाते, परंतु इथल्या अचूकतेपोटी राजद्रोह हाच शब्दप्रयोग केला जातो. राष्ट्रीय गुन्हा अभिलेख म्हणजेच नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या आकडेवारीनुसार 2019 साली राजद्रोहाची फक्त 3.3% खटल्यामुळे गुन्हेगारांना दोषी ठरवले आहेत. हत्या त्याच्यापैकी 41% झाली आहे, फसवणूक 22% लोकांची झाली आहे. यासारख्या अन्य फौजदारी गुन्ह्याच्या तुलनेत हा आकडा नगण्य वाटतो. राजद्रोहाच्या गुन्ह्याला नोंदणी आणि तपास याचे प्रमाण इतर गुन्ह्यापेक्षा खूप कमी आहे. 2019 मध्ये फसवणुकीचे तब्बल जवळजवळ 3 लाख खटले होते, त्याच्यापैकी राजद्रोहाचे 230 खटले होते. भारतीय नागरिकांविरुद्ध भेदभाव करण्याच्या हेतूने वसाहतीने सरकारने राजद्रोहाचे कलम आणलं होता आणि त्याचा समावेश भारतीय दंड विधायक समाविष्ट केलं होतं. पण सर 1832 पासून इंग्लंडने हा जो राजद्रोहाचा गुन्हा आहे तो नामशेष झाला आणि अनुषंगाने तो क्वचितच झाला. आता याच्यामध्ये बघू शकतो की संविधानाची जी पहिली घटना दुरुस्ती होती 1951 मध्ये, त्याच्यामध्ये पहिली घटना दुरुस्ती ती आणली आहे की एक जो आपला फंडामेंटल राईट आहे 19 सबक्लॉज 2, त्याच्यामध्ये सार्वजनिक सुव्यवस्था हा आणला गेला, एक्सेप्शनल आणला गेला की तुम्हाला अधिकार आहेत परंतु सार्वजनिक सुव्यवस्था राखली पाहिजे, हा अधिकार आणला गेला. तसेच आपण माहिती राज्य विद्रोही जे कलम आहे 124 अ हा देखील घटनाबाह्य ठरवण्यात आला. म्हणजे तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर कोणता हक्क, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, परंतु त्याच्या अंतर्गत सार्वजनिक सुव्यवस्था म्हणजे पब्लिक ऑर्डर पण राखली गेली पाहिजे. आणि हे जे राजद्रोहाचं कलम आहे याच्यामध्ये कुठेतरी अमेंडमेंट करण्याची गरज आहे. आणि ही ब्रिटिश लेगसी पासून आपल्याकडे जे राजद्रोह आहेत याचा गुन्हा सिद्ध जरी झाला नसला तरी त्याचे रिपरकशन पब्लिकला भोगावे लागतात, त्याच्यामुळे इथे अमेंडमेंट करण्याची खरंच गरज आहे असं लेखक म्हणताय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे अर्थसाक्षरता, ग्राहक संरक्षण आणि सेवा गुणवत्तेसाठी आता मोजपट्टी. रिझर्व्ह बँकेकडून वित्तीय समावेश निर्देशकाची घोषणा, म्हणजे फायनान्शियल इन्क्लुजन इंडेक्स जो आहे तो कोण पारित करतो, तर RBI पारित करतो. या निर्देशकातून काय साधलं जातं, तर ज्या वित्तीय सेवा आहेत, साधना आहेत, त्याचं सार्वत्रिकरण किती झालंय, सर्वांसाठी ते सहज साध्य किती झालंय, त्याच्यामध्ये उपलब्ध काय आहे, म्हणजे सगळ्यांना इझी जी ॲक्सेसिबिलिटी आहे वित्तीय सेवांची ते कशा पद्धतीने भेटते, काय आणि त्याचा काय वापर, या सेवेची गुणवत्ता जोखणारी ही एक मोजपट्टी आहे. एकंदरच त्याच्यामध्ये फायनान्शियल लिटरसी प्रमाण किती आहे, ग्राहकांना संरक्षण किती पद्धतीने दिले जाते, अशा गुणात्मक पैलूचा देखील या निर्देशकामध्ये मोजमाप केलं जातं. आणि वित्तीय सेवाच्या क्षेत्रामध्ये सर्व घटकाच्या या दिशाने सुरू असलेले एकत्रित प्रयत्नांचे परिणाम या निर्देशकात दाखवले जातात. आता देशातील वित्तीय समावेशाचे प्रमाण मोजण्यासाठी त्यात सुरू असलेल्या सुधारणा जोखण्यासाठी वार्षिक निर्देशकाची घोषणा केली. आर्थिक वर्षातील एप्रिलमधील पहिल्या द्विमासिक पतधोरण आढाव्यात या बैठकीमध्ये मध्यवर्ती बँकेने हे केले. आता जो वित्तीय समावेशतेचा विविध पैलूविषयी माहिती हस्तगत करून गुणात्मक परिणाम सांगणारा हा जो एक निर्देश आहे, एक मोजपट्टीच असणार आहे. आणि हा वित्तीय समावेशक निर्देश FI index प्रत्येक जुलै महिन्यात प्रसिद्ध करण्यात येतो. अशा विविध वित्तीय सेवा घटकामधून गोळा होणारे तपशील त्या आधारे सरकार आणि त्या क्षेत्राच्या नियामकाशी देखील सल्लामसलत केली जाईल असं देखील सांगितलं आहे. आता वित्तीय समावेशतेमध्ये विविध पैलू मोडले जातात, त्याच्यामध्ये 0 ते 100 असं मानांकन असतं, अशी मोजपट्टी असते. आता सध्या जी उपलब्ध माहिती आहे त्याच्यानुसार मार्च 2021च्या अखेर समाप्त आर्थिक वर्षासाठी समावेशता निर्देशा जो आहे, FI index जो आहे तो 53.9 अंश इतका नोंदवला आहे आणि मार्च 2017च्या अखेर तो 43.4 असा होतो. या निर्देशकामध्ये 3 महत्वाचे मापदंड मोजले जातात. एक प्रकारे वित्तीय साधने कशी आहेत, त्यांचा सेवाचा वापर कसा आहे आणि त्याची उपलब्धता कशी आहे, पैलूवरून त्याचा भारांक दिला जातो. म्हणजे एक प्रकारे आपला जो आहे तो इंडेक्स जो आहे इम्प्रूव्ह झालेला आहे, 53.9 अंश आपला इंडेक्स झालेला आपल्याला दिसतोय. नेक्स्ट आपण बघूया आपली PIB ची इम्पॉर्टंट न्यूज, ती आहे रिव्हॅम्प्ड नॅशनल जीन बँक. आता हे जे याच्यामध्ये युनियन ॲग्रिकल्चर मिनिस्ट्रीने एक इनॉग्रेट केली आहे की वर्ल्डची सगळ्यात सेकंड लार्जेस्ट जीन बँक, त्याच्यामध्ये national bureaucratic plant genetic resource इथे होणार आहे. याच्यामध्ये काय होणार आहे की नॅशनल जीन बँक जी आहे ती 1996 ला एस्टॅब्लिश केली होती याचा मुख्य उद्देश काय होता? तर preserve seeds of plant of genetic resource for future generation हा त्याचा मुख्य उद्देश होता. आणि it has capacity to preserve about 1 million germplasm in the form of seeds हा देखील त्याचा उद्देश होता. आता याच्यामध्ये 1 million germplasm from सीड्सचा जे आहे त्याचा उद्देश आहे आणि कॅपॅसिटी देखील त्याची डेव्हलप आहे. The National Bureau of Plant Genetic Resource मीटिंगची झाली, त्याच्यामध्ये इन सेतू आणि एक्स सेतू जर्म्स प्लांटचं कन्झर्वेशन करण्याचं हेडक्वार्टर हे दिल्ली येथे आहे आणि त्याचे ते 10 जे आहेत लोकल जे रिजनल स्टेशन्स आहेत कंट्रीजमध्ये आहेत. आता याच्यामुळे काय होणार की seed gene bank, cryogene bank, in vitro gene bank, म्हणजे जीन बँक एक प्रकारे वेगवेगळ्या टेम्परेचर्सवर कशा पद्धतीने लागते आणि याचं कन्झर्वेशन केलं जाणार. नेक्स्ट आपली न्यूज आहे ती आहे species in news, slender loris. आता स्लेंडर लोरीसचं चित्र बघा. आता हे जे आहे तर Kavundar Hills in the central Tamil Nadu Karur district are home to. आता हा जो आहे तो तमिळनाडूमध्ये जास्त करून आढळतो आणि कावडर रिझर्व्ह फॉरेस्ट ह्याच्यासाठी एक रिझर्व्ह फॉरेस्ट आहे. The forest is home to shy and elusive loris species of primate. आता याच्यामध्ये आपण बघू शकतो की हा जो स्लेंडर लोरीस आहे हा सिक्रेटिव्ह आहे, नॉन कल्चरल आहे. आता it is हा जो आहे तो एका ट्री पासून दुसऱ्या ट्रीवर ट्रॅव्हल करतो आणि पूर्ण डे मध्ये हा स्लीप केलेला असतो. आता ह्याचं जे न्यूज आहे त्याच्यासाठी काय केलेलं आहे की न्यूज मध्ये काय आहे, कारण की हा जो प्राणी आहे तो एंडेंजर्ड लिस्टमध्ये येतो IUCNच्या आणि आपल्याला माहित आहे की शेड्यूल 1 मध्ये येतो वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट 1970च्या. त्याच्यामुळे त्याला जास्तीत जास्त लिगल प्रोटेक्शन देणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे एक न्यूज मध्ये आपल्याला दिसतो. आता ह्याच्याला थ्रेट्स काय काय आहेत की या ॲनिमलमध्ये एक मेडिकल प्रॉपर्टीज आहेत, वैद्यकीय गुणधर्म आहेत, त्याच्या अंतर्गत याचा काय केलं जातं, याला कॅप्चर केलं जातं आणि ह्याला विकलं जातं आणि त्याच्यामुळे हे जे आहे याच्यामुळे त्याची जी थ्रेट आहे ती इन्क्रीज झालेला आहे, कारण की मेडिकल प्रॉपर्टीज असल्यामुळे ह्याची मागणी बाजारात खूप आहे, त्यामुळे ह्याची हॅबिटॉट लॉस होत आहेत आणि प्लस त्याच्याकडे त्याची एक प्रकारे पोचिंग केली जात आहे. आता याच्यामध्ये हॅबिटॉट लॉस आणि तसेच जे वायर्स आहेत, रोड ऍक्सिडेंट्स आहेत, त्याच्यामुळे देखील बरेचसे जे हे प्राणी आहेत ते मारले जातात. त्याच्यामुळे ह्याचं प्रोटेक्शन करणं, कन्झर्वेशन करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजमध्ये भेटूया. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture.